नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका, आणखीन शेअर करा. आपल्या खाजगी वाहनांचं आयुष्यसुद्धा हे पंधरा वर्षाचं आहे. जर तुम्ही रिटेस्ट केली, त्या वाहनाची पुनर्नोंदणी केली तर तुम्हाला पाच वर्ष ते वाहन पुढं चालवता येणार आहे. स्क्रॅपिंग ॲक्टमुळं प्रवासी वाहतुकीतील वाहनं ही पंधरा वर्ष चालणार आहेत. मग ती एस टी असून द्या, बी एस टीची बस असून द्या, रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, कुठलीही वाहनं असून द्या, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली ही पंधरा वर्षानं मोडीत निघणार आहेत. आणि खाजगी जी वाहनं आहेत म्हणजे तुमची खाजगी टॅक्सी, मोटरसायकल हींचंसुद्धा पंधरा वर्षच आहे. परंतु कायद्यानुसार जर तुम्ही त्याची रिटेस्ट केली म्हणजे पुनर्नोंदणी केली, जर तुमची गाडी चांगल्या कंडिशनची असेल आणि जर रिटेस्ट केली तर पुन्हा फक्त पाच वर्ष मिळू शकतं, म्हणजे वीस वर्ष चालेल. परंतु प्रत्येक वाहन मालकानं हे लक्षात घेतलं पाहिजे की आता जुनी वाहनं मोठ्या पद्धतीनं विक्री अगदी कचऱ्याच्या भावानं चाललेली आहेत, तर जुनं वाहन घेणाऱ्याने शंभर वेळ विचार करा आणि त्याची मूळ नोंदणी कधी झालेली आहे हे तुम्ही पहा. नाहीतर मग तुम्ही ते जुनं वाहन घेणार बारा पंधरा वर्षाचं आणि पुन्हा ते तुम्हाचं भंगार मोडीत जाणार. हे मात्र कुणी विसरू नका. प्रत्येकानं दक्षता घ्या आणि आपल्या कष्टाचे पैसे कसे वाचतील ते पहा. पण जुनं वाहन खरेदी करता प्रत्येकाची प्रत्येकानं जुनं वाहन खरेदी करणाऱ्यानं दक्षता घेतली पाहिजे, विचार केला पाहिजे, स्क्रॅपिंग ॲक्ट हा समजावून घेतला पाहिजे, तरच तुम्हाला तुमचं वाहन किती वर्ष चालेल हे कळेल. म्हणजे मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष खाजगी वाहनांना पूर्ण झाली की तुम्हाला रिटेस्ट करावी लागेल, म्हणजे पुनर्नोंदणी करावी लागेल, अन्यथा तुमचं वाहन ते मोडीत जाईल. बाकी रिक्षा, टॅक्सी, स्कूल बस वगैरे ही सर्व वाहनं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं पंधरा वर्ष चालणार आहेत. हे प्रत्येकानं जुनं वाहन घेताना विचार करा आणि मगच ते वाहन खरेदी करा. नाहीतर तुम्ही भंगारमध्ये मोडीत निघणारं वाहन तुम्ही खरेदी करणार आणि मग तुमचं वाहन हे मोडीत जाणार. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.